आमदार सुहास बाबर आणि ज्येष्ठ नेते अशोकभाऊ गायकवाड येणार एकत्र. विट्यातील एएस मोबाईल शॉपच्या उद्घाटनानिमित्त दोन्ही नेते एकत्र येणार. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा दोन्ही नेते एकत्र येणार असल्यानं सर्वांचं लक्ष. नमस्कार, आपण पाहत आहात P P News. सुवर्णनगरी विटा शहरात प्रसाद थिएटरजवळ असणाऱ्या विजयामणी हाईट्स येथे एएस मोबाईल या मोबाईल शॉपचा उद्घाटन सोहळा शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते आणि मनमंदिर उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते अशोकभाऊ गायकवाड तसेच विटा नगर परिषदेचे माजी नगरसेवक कृष्णात गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमासाठी सुदर्शन शिवाजी जाधव, अरुण किसन राठोड, प्रतीक पांडुरंग सूर्यवंशी, अक्षय अशोक खिलारे हे मान्यवरांचे स्वागत करणार आहेत. परंतु या कार्यक्रमात आमदार सुहास बाबर आणि ज्येष्ठ नेते अशोकभाऊ गायकवाड हे एकत्र येणार असल्यामुळे या कार्यक्रमाची परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदाच हे दोन्ही नेते एकत्र येणार आहेत, त्यामुळे या भेटीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.